हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वळूया आपल्या पुढच्या रेसिपीसाठी. तर मी तुमच्यासाठी एक न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आज आपण बनवणार आहे दालचा. तर दालच्यासाठी मी जे काही साहित्य लागलेलं आहे ते थोडंफार घेतलेलं आहे आणि बाकीचं पण व्हिडिओ बनवताना तुम्हाला सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि आशा करते की व्हिडिओ स्किप न करता असाच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मी आज चिकनचा दालचा बनवणार आहे. तर त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी एक लॉकी घेतली म्हणजे भोपळा घेतलेला आहे आणि तुम्ही पीस बघू शकता आणि आपल्या दालच्यासाठी असेच पीस पाहिजे, छोटे पीस जे असतात समजा आपण दालचा बनवला त्यामध्ये दिसत नाही, विरघळून जातात. म्हणजे त्याला फक्त एक जरी शिट्टी घेतली तरी ते पटकन वाफलून निघून जातात. त्याच्यासाठी तर ते पूर्ण मिक्स होतो. त्यासाठी थोडेसे आपल्याला भोपळ्याचे जे पीस आहेत ते थोडेसे मोठे ठेवायचे आहे. तर मी भोपळा चिरून घेतलेला आहे आणि तुम्ही भोपळ्याची साईज पण पाहिलेली आहे. तर चला मग पुढच्या रेसिपीसाठी वळूया. तर मी सर्वात दालच्याचं महत्त्वाचं सामान जे लागणार आहे ते घेतलेलं आहे. टोमॅटो तुम्ही पाहू शकता कोणत्या शेपमध्ये कट केलेले आहे आणि शक्यतो टोमॅटो जे आहे ते गोल साईजमध्येच कट करा. 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याला आपण वाटून वगैरे काही घेणार नाही, फक्त असे डायरेक्टली टाकून देणार आहे. आणि आंबट चोखा घेतलेली आहे. आंबट चोखा साधारणपणे अर्धी गड्डी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे, मग कट केलेली आहे. आणि तशीच मी मेथीची भाजी पण घेतलेली आहे अर्धी गड्डी आणि नंतर मग त्याला स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. तर मी आलं लसूण पण घेतलेलं आहे आणि साधारणपणे ते 1 कप म्हणजे आपण पेस्ट केली तर ते पूर्ण 1 कप होईल त्याप्रमाणे मी घेतलेले आहे. चला तर मग आपलं सगळं आणि मिक्सरमध्ये मी आलं लसूण पण बारीक करून घेणार आहे. आणि आता तुम्ही पाहताय की मी तुरीची डाळ घेतलेली आहे 1 वाटी. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही जेवढी तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता कुकरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटो, हिरवी मिरची आणि जे आपल्याला भाजी वगैरे आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि डाळ टाकण्याच्या अगोदर मी जे भोपळा होता त्याला मी एका सिट्टीमध्ये शिजवून घेतलेला आहे.
तर ही माझी रेसिपी आहे. म्हणजे मी घरी प्रत्येक वेळेस जे बनवते ते फक्त एकाच डाळ डाळ घेते. बाकीचे म्हणजे कोणाला मुगाची डाळ आवडते, कोणाला मसुरीची आवडते. तर मी ह्याच्यामध्ये कोणती डाळ मिक्स केलेली नाही. फक्त तुरीची डाळ घेतलेली आहे, ती पण एक वाटी. तर तुम्हाला जे डाळ आवडेल त्यामध्ये मिक्स तुम्ही करू शकता. तर आपण कुकरमध्ये जे भाज्या आहेत म्हणजे आंबट चुका, मेथीची भाजी, टोमॅटो, हिरवी मिरची आणि डाळ मिक्स केलेली आहे. पण माझ्याकडून एक मिस्टेक झालेली आहे. मी ह्याच्यात आहे ना हळद टाकलेली नाहीये. पण ह्याच्यात हळद जातीच म्हणून तुम्ही पण ह्याच्यामध्ये हळद टाका. आणि आणि आपण बघ तुम्ही पाहतच असाल तर मी चिंच घेतलेली आहे. चिंचेचा थोडासा गोळा घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून पण घेतला होता आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून मी त्याला भिजायला ठेवलेली आहे. आणि तुम्ही पाहत पण असाल मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि तुम्ही चिकनचा पण बनवू शकता आणि मटणाचा पण बनवू शकता. मी ते चिकनचा बनवलेला आहे आणि चिकन आपलं शिजून पण झालेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं जी आपल्याला दालचीला फोडणी द्यायची आहे, तर ती फोडणीसाठी मी 2 कांदे म्हणजे उभे चिरून घेतलेले आहे. थोडीशी पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि आपली डाळ एकदम शिजून झालेली आहे. आणि तुम्ही एवढं पण लक्षात ठेवा, कारण जी डाळ आहे ती थोडीशी पण इकडं-तिकडं दिसली नाही पाहिजे आपल्या दालच्यामध्ये. तर त्याला पूर्ण गाळ करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण बेसन टाईप आपल्याला बनवून घ्यायची आहे. कारण का डाळीचं थोडंसं बिकन दिसलं नाही पाहिजे. डाळ जी आहे पूर्ण एकत्र शिजून झाली, तरच आपला जे दालचा आहे ते एक नंबर होतो. सगळं डाळीवरतच असतं सगळं. आणि तुम्ही पाहिलं असेल की मी चिंचेचं पाणीचं पूर्ण साली वगैरे साईडला काढून पूर्ण चिंच वगैरे धुवून घेतलेली आहे. आणि आता जस्ट मी तेल ठेवलेलं आहे, कारण तेल पण थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण डाळ जी असते त्याच्यामध्ये आपण किती तेल टाकलं तरी ते दिसत नाही. म्हणून थोडंसं मी तेल जास्त टाकलेलं आहे आणि जे कांदा मी चिरून घेतलेला आहे ते टाकलेला आहे आणि 2 तमालपत्रे त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे कांदा आहे ते पूर्ण गोल्डन करून घ्यायचा आहे. सॉफे करून घ्यायचा नाहीये, म्हणजे असं जेणेकरून पूर्ण असं कांदा पण त्यात दिसला नाही पाहिजे. तर कांदा आपला ब्राऊन झालेला आहे आणि जे आलं आणि लसूण जी पेस्ट केलेली आहे ती ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि आपल्याला चांगल्यापैकी पेस्ट पण पूर्ण तळून घ्यायची आहे. आणि जी आलं लसूणची पेस्ट आहे तर ती हाय फ्लेमवरती न तळता कमी गॅसवरती तळायची आहे, कारण ती पटकन पातेल्याला चिकटते. त्याच्यामुळं थोडंसं 2 मिनिटं जास्त पण चांगली तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल की आपलं आलं लसूण पेस्ट आणि कांदा एकदम रेडी झालेला आहे, चांगला तळून झालेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये बेसिक मसाले ॲड करत आहे. थोडासा मसाला पण मी थोडासा जास्त टाकणार आहे. 2 चमचे मी ह्याच्यामध्ये भरून चमचे चिकन मसाला ॲड केलेला आहे. तसंच मी 2 चमचे मटण मसाला पण ॲड केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे घरचा मसाला.
म्हणजे जास्त चिकनचा दालचा जे आहे ते फार तिखट नसतं, त्याच्यामुळे मी थोडासा अर्धा चमच्याच्या आसपास मी थोडासा टाकलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता दालचा लक्की दालचा मसाल्याचा ह्याच्यामध्ये वापर केलेला आहे आणि तो टाकलेला आहे. तो पण साधारणपणे 2 चमचे ह्याच्यामध्ये ॲड करून मी पूर्ण चांगला मसाला तळून घेणार आहे. आपण हा जे मसाला रेडी केलेला आहे त्याच्यामध्ये थोडासा म्हणजे जे पुदिना मी चिरून घेतला होता ते पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि कोथिंबीर जो मसाला तळतो त्याच्यामध्ये कोथिंबीर तळली की त्याची जी खुशबू आहे ती एकदम फार छान येते. त्याच्यामुळे मी थोडंसं ह्याच्यामध्ये पूर्ण तळून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये बटर ऑप्शनल आहे, कारण बटरशिवाय आणि गावरान तुपाशिवाय दालचा परफेक्ट होत नाही आणि टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण एकदा ही नक्की ट्राय करा. ही सिक्रेट सिक्रेट रेसिपी आहे माझी. तर आपला पूर्ण हा मसाला तुम्ही पाहू शकता कलर वगैरे किती छान आलेला आहे. आणि आता साधारणपणे जेवढं मला पाहिजे त्या हिशोबाने मी गावरान तूप ॲड केलेलं आहे. कारण मला ही म्हणजे सवयच आहे की मला दालच्यामध्ये बिर्याणीमध्ये गावरान तूप आणि बटर पाहिजेनच, तरच रेसिपी आपली छान बनते. तर तुम्ही पाहिलं असेल की मसाला मी किती कशा प्रकारे तळून घेतलेला आहे. आता आपला मसाला जी आहे एकदम तळून झालेला आहे. आत्ता ह्याच्यामध्ये मी पूर्ण जी डाळ शिजवून घेतली होती ती ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपली डाळ कुठेही थोडीशी नॉर्मल कच्ची वगैरे काहीच राहिलेली नाही, पूर्ण शिजून झालेली आहे. आणि आत्ता मी ह्याच्यामध्ये जी भोपळा आपण शिजून घेतला होता ते पण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आत्ता आपण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये चिकन शिजून घेतलेलं आहे ते पण ह्याच्यामध्ये ॲड करून पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जे मसाले वगैरे खाली लागले असेल त्याला थोडंसं आपण पूर्ण काढून घ्यायचं आहे. कारण का जी डाळ असते आपली कोणतीही डाळ असू द्या ती म्हणजे थोडीशी उकळी जरी आली तरी ती पातेल्याला चिकटते, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला थोडं लक्ष द्यायचं आहे. तर डाळीमध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. क्वांटिटी म्हणजे थोडीशी घट्ट नको होती म्हणून थोडीशी पातळ टाकणार आहे, कारण का चिंचाचं पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करणार होते म्हणून थोडंसं पातळच ठेवलेलं आहे. आणि 2 मिनिटं मी झाकण ठेवून थोडंसं वाफ देऊन घेतलेली आहे. आणि दालच्या एकदम हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही आहे आणि जरी ठेवला तरी तुम्ही तिथं म्हणजे 2 मिनिटं थांबायचं, कारण डाळ जरी आपण दुर्लक्ष थोडंसं झालं की डाळ लागते खाली आणि जळून जाते, त्याच्यामुळे थोडंसं लक्ष द्यायचं. चिंचाचं पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार तुम्ही पण ॲड करू शकता. तर आपलं फायनल दालचा बनवून झालेला आहे आणि त्याच्यासोबत मी मस्त असं जिरा राईस बनवलेला आहे. तर फायनली आपला चिकन दालचा बनवून झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. Bye, take care.